दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी ज्या वंचित व दुर्बल घटकातील बालकांचे इयत्ता पहिली किंवा पूर्व प्राथमिक वर्ग या स्तरावर कमीत कमी पंचवीस टक्के प्रवेश देण्याची प्रक्रिया आता नव्याने सुरू होणार आहे. पालकांना पाल्याच्या प्रवेशासाठी सतरा मे पासून R T E प्रवेशासाठी अर्ज करता येणार आहेत. यापूर्वी ज्या पालकांनी अर्ज केले आहेत त्यांना आता पुन्हा नव्याने अर्ज करावा लागणार आहे. R T E प्रवेशाच्या निकषात बदल करून विद्यार्थ्यांना त्यांच्या राहत्या घरापासून एक किलोमीटर अंतरावरील महापालिका, जिल्हा परिषद किंवा खाजगी अनुदानित शाळा निवडाव्या लागत होत्या. त्यानुसार दोन लाखांहून अधिक विद्यार्थ्यांचे अर्जही संकेतस्थळावर प्राप्त झाले. पण उच्च न्यायालयात दाखल याचिकेवरून न्यायालयाने या बदलाला अंतरिम स्थगिती दिली. त्यानंतर मात्र शालेय शिक्षण विभागाला पूर्वीचा बदल मागे घ्यावा लागला. आता पूर्वीप्रमाणेच प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या घरापासून एक किलोमीटर अंतरावरील स्वयंअर्थसहाय्यित शाळांची देखील निवड करता येणार आहे. इयत्ता पहिलीला प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक शुल्क आठवीपर्यंत शासनाकडूनच त्या शाळांना दिले जाणार आहे. पंधरा जूनपासून शाळा सुरू होण्यापूर्वी अर्ज मागवून पहिली लॉटरी काढण्याचे नियोजन आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.